तर एक त्या बैठकीमधनं निर्णय घेण्यात आला मुख्यमंत्री महोदयांकडनं आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडनं की ही जी युती आहे, शिवसेना भाजपची युती आहे, ती ट्विट करणाऱ्यांनी कधीच टिकवली नाही, पण ही खरी वंदनीय बाळासाहेबांच्या प्रेरणेनं, स्वर्गीय प्रमोद महाजन साहेबांच्या प्रेरणेनं आणि मुंडे साहेबांच्या प्रेरणेनं झालेली जी युती आहे ही अभेद्य आहे आणि ती अभेद्य युती आम्ही जनतेसमोर घेऊन गेलो. आमच्याबरोबर अजितदादा आले म्हणूनच फार मोठं यश आम्हाला प्राप्त झालं. त्याच्यामुळं भविष्यात या दोघांनी असं ठरवून घेतलेलं आहे की शिवसेनेतला कार्यकर्ता किंवा पदाधिकारी आपण नैसर्गिक युतीमध्ये असल्यामुळं भारतीय जनता पार्टीमध्ये घ्यायचा नाही आणि भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता किंवा पदाधिकारी किंवा माजी आमदार हा आमच्यामध्ये घ्यायचा नाही. एवढे खेळीमेळीच्या वातावरणामध्ये चर्चा झाली, त्याच्यामध्ये दोघांची सहमती झाली. तसं माझ्यासमोर आत्ता अर्ध्या तासापूर्वी माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी स्वतः सगळ्या जिल्हा प्रमुखांना निर्देश दिले की वादंग निर्माण होईल, वाद निर्माण होईल असं कुठेही आपल्याकडनं होता कामा नये. भाजप हा आपला मित्र आहे, मित्रपक्ष आहे, पूर्वीपासूनची आपली अलायन्स आहे. त्याच्यामुळं भाजपाच्या कार्यकर्त्यांना प्रवेश घेण्याची भूमिका ही जर होत असेल तर शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी ती थांबवली पाहिजे आणि तशा पद्धतीचे आदेश देवेंद्रजी देखील भाजपाच्या पदाधिकाऱ्यांना देतील प्रदेशाध्यक्षांमार्फत.